Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर. आपण पाहताय की धनवे नावाचे ग्रस्त आज आपल्या सोबत आहेत. अ, प्रामुख्याने यांच्याशी मागणी आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या जागेवरती अतिक्रमण करणाऱ्यावरती अट्रॉसिटीच्या अनुषंगाने गुन्हे दाखल करावेत अशी त्यांची मागणी आहे. नेमकं काय प्रकरण आहे आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव काय
नमस्कार सर. नमस्कार. माझं नाव वैभव ज्ञानोबा धनवे, राहणार दापका गुंडोपन, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
आणि आपलं
मी येथील रहिवासी असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या स्मारकासाठी उषाबाई बाबुराव गव्हाणे या महिलेने आपल्या मालकीची नमुना नंबर आठला नोंदी करत असलेली जागा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी दान दिलेली आहे. सदरील जागेवर रामदास माधवराव दापकेकर हा नामक व्यक्तीने जबरदस्तीने अतिक्रमण करून त्या ठिकाणी घर बांधित आहे. या संदर्भात आम्ही पंचायत समिती मुखेड तसेच औरंगाबाद आयुक्त कार्यालय या कार्यालयासमोर आंदोलन करून सुद्धा ग्रामपंचायतीने वारंवार नोटीसी देत आहेत माधवराव दापकेकर यांना की आपण सदरील जागा हे स्मारकाच्या जागेवर अतिक्रमण करत आहात, तर आपण अतिक्रमण करू नये असे नोटीसी देऊन सुद्धा सदरील व्यक्तीने त्या ठिकाणी अतिक्रमण केले आहे. आणि ते अतिक्रमण काढण्यासाठी पंचायत समिती मुखेड यांनी ग्रामपंचायतीला आदेश देऊन सुद्धा ग्रामपंचायतीने आजपर्यंत कोणतीही कारवाई केलेली नाही. या संदर्भामध्ये आम्ही अतिक्रमण हटविणे तसेच अतिक्रमण धारकावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा नोंद करणे या मागणीसाठी उपजिल्हाधिकारी कार्यालय या कार्यालयासमोर आम्ही बसलेलो आहे सर.
अ, तुम्ही कधीपासून उपोषणाला बसलेला आहात?
आज माझा उपोषणाचा दुसरा दिवस आहे सर.
अ, या जागेवरती तुमची प्र- प्रामुख्याने काय मागणी असणार आहे?
सर, जे काही आमचे प्रमुख मागण्या आहेत निवेदना निवेदना निवेदनानुसार त्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही उपोषण करणारच आहे सर.